शिवलिंगावरती काय अर्पण करावे आणि काय अर्पण करू नये याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण शिवलिंगावरती काय अर्पण करावे याबद्दल बघणार आहोत. तर प्रथम पाणी, गंगाजल किंवा शुद्ध पाणी आपण सर्वांना उपलब्ध असते, त्याच्यामुळे ते आपण शिवशंकरांना अर्पण करू शकतो आणि ते त्यांना अत्यंत प्रिय आहे. दुसरं म्हणजे बेलपत्र, 3 पाने असलेले न फाटलेले बेलपत्र. तिसरं म्हणजे दूध, कच्चे गायचे दूध, पॅकेटचे किंवा उकळलेले कदाचित टाळावे, मात्र आजच्या युगामध्ये आपल्याकडे पॅकेटमध्येच दूध येतं, त्याच्यामुळे ते दूध चालू शकतं. चौथं म्हणजे दही, शुद्ध गाईचे दही हे शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. मध, शुद्ध मध, तूप, गाईचे साजूक तूप, साखर, खडीसाखर, भस्म, चंदन, धोत्रा, पांढरी फुले, त्याच्यामध्ये मोगरा, जाई, जुई किंवा पांढरी कणेर, अक्षताही अख्ख्या असाव्यात, पांढरे तांदूळ, रुईची फुले, भांग काही ठिकाणी याचा वापर केला जातो, तसेच काळे तीळ, शमीची पाने, अत्तराचे थेंब, फळे, रुद्राक्ष, जनेऊ. या 20 प्रकारच्या गोष्टी आहेत ज्या आपण महादेवांना शिवलिंगावरती वाहू शकतो, अर्पण करू शकतो. आता याच्यानंतर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या महादेवांना अर्पण करू नयेत याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. पहिले म्हणजे केतकीचं फूल. ब्रह्मदेवाने खोटे बोलल्यामुळे शिवाने या फुलाला वर्ज्य केले आहे. 2 नंबरला कुंकू म्हणजे सिंदूर. शिव हे वैराग्य आहेत आणि कुंकू सौभाग्याचे प्रतीक असल्यामुळे ते शिवांना अर्पण केले जात नाही, म्हणून ते केवळ देवीला वाहतात. हळद हे सौंदर्याचे प्रतीक आहे. शिवलिंग पुरुषत्वाचे प्रतीक असल्यामुळे त्यावर हळद चढवत नाहीत असं मानलं जातं. मात्र मोठ्या मंदिरांमध्ये हळद, कुंकू याचा वापर काही ठिकाणी केला जातो विशेष पूजेमध्ये. तुळस, जालंधर असुराच्या कथेनुसार भगवान शिवाने तुळशीला वर्ज्य केलेले आहे. नारळाचे पाणी, नारळ अर्पण करतात पण शिवलिंगावर त्याचे पाणी अभिषेक म्हणून वापरत नाहीत. अनेक ठिकाणी याला अपवाद आहेत. लाल फुले, काही अपवाद वगळता शिवांना पांढरी फुले जास्त प्रिय आहेत. चाफ्याची फुले, काही भागात चाफ्याची फुले शिवाला वर्ज्य आहेत. आठवा आहे ताम्रपत्रातून दूध. ताम्रपत्रातून शिवशंकरांना दूध वाहू नये, अर्पण करू नये, कारण की ते त्यांच्यासाठी विषसमान असते. तुटलेले तांदूळ, अक्षता नेहमी अखंड असाव्यात, तुकडा पडलेले तांदूळ नकोत. उकळलेले दूध कधी वापरू नये. शेवंतीची फुले, ही फुले शिवाला वाहणे शास्त्रात निषिद्ध मानले आहे. शिळे पाणी, शिळे पाणी शिवशंकरांना वाहू नये आणि अस्वच्छ अवस्थेमध्ये सुद्धा शिवशंकरांना स्पर्श करू नये. स्टीलच्या भांड्यातून अभिषेक शिवशंकरांचा टाळावा. अंमली पदार्थ, भांग औषधी म्हणून चालते पण व्यसन म्हणून अर्पण करू नये. दुसऱ्यांचे वापरलेले कापड अभिषेक करताना स्वतःचे किंवा नवीन शुद्ध वस्त्र वापरावे. संपूर्ण प्रदक्षिणा, शिवलिंगाभोवती पूर्ण गोल प्रदक्षिणा करू नये. सोमसूत्री, जिथे पाणी वाहते तिथून मागे येणे म्हणजे अर्धी प्रदक्षिणा ही शिवशंकरांच्या पिंडीवरती आपल्याला करायची आहे. तर अशा ह्या 20 गोष्टी होत्या ज्या अर्पण करायच्या नाहीत आणि याच्या आधी मी तुम्हाला 20 कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या हेही या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. अशा एकूण 40 गोष्टींबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आज mahashivratri असल्यामुळे सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हर हर महादेव, ओम नमो पार्वतीपते, हर हर महादेव. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.